आषाढी एकादशी निमित्त आपल्याला उपवासाचा पदार्थ बनवायचा आहे, तर त्यासाठी मी भगरीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोड्या प्रमाणात साबुदाणा दळून घेतला आहे मिक्सरमधून. आधी तो गरम केला आणि मग दळून घेतला आणि ते साबुदाणा पीठ पण याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि आपल्याला गरम पाणी इथे उकळवत ठेवलेलं आहे. आता याची आपल्याला उकड काढायची आहे भगरीच्या पिठाची आणि साबुदाणा एकत्र केलेला आहे त्याची. तर उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि मोदकाच्या पिठाची जशी आपण उकड काढतो तशी आपल्याला उकड काढायची आणि त्याचे आपल्याला मोमोज बनवायचे आहेत. तर चला तर मग हे बघा, उकड काढते मी आता त्याची. त्याच्यावर थोडं झाकण ठेवायचं, गॅस बारीक करायचा आणि त्याला थोडीशी उकड द्यायची त्या पिठाला आणि मग पिठाची आपण त्याच्या मोमोज बनवूया. पण त्याच्या आतमध्ये ते बॅटर कसं काय बनवतात, त्याच्यात काय काय टाकतात ते तुम्हाला मी सांगणार आहे. हे बघा, भगर पीठ आणि साबुदाणा पीठ एकत्र करून उकड पहिल्यांदा काढली आणि ते पीठ आता मळून घेतले. आता त्याचे आपल्याला मोमोज करायचे आणि मोमोजच्या आतल्या बॅटरसाठी काय काय वापरतो आपण ते तुम्हाला मी आता सांगणार आहे. एक बटाटा घेतलेला आहे, एक किंवा दोन बटाटे, मीठ घेतलं आहे, साबुदाणा भिजलेला साबुदाणा मिक्सरमधनं थोडासा फिरवून घ्यायचा, थोडासा मामूली, जिरे पावडर घेतलेली आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, मिरची आणि ओलं खोबरं ते वाटून घेतलेलं आहे आणि थोडासा गूळ घेतलेला आहे. तर चला आता आपण मोमोज बनवूया, उपवासाचे मोमोज. सगळ्यात आधी आपल्याला तूप टाकायचं आहे थोडंसं, गॅस बारीक करायचा. त्याच्यात आपल्याला खोबरं आणि मिरची वाटलेली आहे ती टाकायची. थोडंसं हलवून घ्यायचं हलक्या हाताने. त्याच्यात शेंगदाण्याचं कूट येईल, थोडंसं जिरं, बटाटा टाकायचा आहे उकडलेला. मी एकच बटाटा उकडलेला आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दोन घेऊ शकता, छोटे दोन बटाटे. इझी आहे ते एकदम. एकदम बारीक गॅस करायचा. साबुदाणा मिक्सरमध्ये थोडासा फिरवलेला आहे, फिरवून घेतला आहे जरासा भिजवलेला साबुदाणा. थोडंसं तूप टाकते त्याच्यात, वरून तूप टाकायचे कारण साबुदाणा चिकट असतो.
हलवून घ्यायचं व्यवस्थित. मिरची आणि ओलं खोबरं वाटून घेतलंय आणि बारीक गॅस करायचा आहे, जास्त मोठा गॅस करायचा नाही, कारण खोबरं खूप जास्त करपवायचं नाही इथे. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकते, हलवून घ्यायचं व्यवस्थित. त्याला थोडा गोडपणा येण्यासाठी त्याच्यामध्ये गूळ टाकते. आता हे सगळं साहित्य हलवून घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या. हे जे बॅटर आहे ते आपण मोमोजमध्ये भरणार आहोत. आणि जर कोण जिरं खात नसेल तर मग नाही टाकलं तरी चालेल, किंवा कोथिंबीर पण टाकली तरी हरकत नाहीये. आपला बॅटर तयार झालेला आहे. आता ते मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि मोमोज बनवायला सुरुवात करणार आहे. आपण पीठ उकडून घेतलेलं आहे, त्याच्यात आपण मोमोज बनवणार आहोत. कोणत्याही प्रकारचे आकार आपण देऊ शकतो. आणि इकडे मी पाणी उकळत ठेवलेलं आहे, थोडीशी त्याला उकड द्यायची. शक्यतो पीठ हे घट्टच मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. छोटे छोटे मोमोज बनवते मी आता. थोडा तेलाचा हात घ्यायचा आहे किंवा आपलं उपवासाचं साबुदाणा पीठ असतं त्याचा हात त्याला हात लावला तरी चालेल, म्हणजे पटकन वळले जातात ते. आता त्याच्यात बॅटर भरते. हे बघा, थोडासा तुपाचा हात भांड्याला लावून घ्यायचा. चाळणीत ठेवते मी एक एक मोदक मोमोज तयार करून.
थोडा गोळा मोठा घेतलाय, जर आकार त्याला वेगळे द्यायचे असले तर थोडा गोळा मोठा घ्यायचा. आणि शक्यतो पीठ उकडताना जास्त पाण्यामध्ये पीठ उकडायचं नाही, अगदी थोड्याशा प्रमाणात कडक असं थोडं पीठ उकडून घ्यायचं आहे. आणि असं वाटत असेल का ते पातळ झालंय तर त्याच्यात थोडंसं वरीचं पीठ किंवा साबुदाण्याचं पीठ मिक्स करायचं आणि मग ते मळून पुन्हा त्याचे करू शकतो आपण. थोडं पाण्याचा हात घेते. या पद्धतीने स्टीम करायला ठेवलं आहे, गॅस बारीक करून. हे बघा, थोडं पाण्याचा हात लावून घेते. आता आपण त्याला थोडासा करंजीसारखा आकार देऊ. अगदी पीठ घट्ट उकडून घ्यायचंय, नाहीतर मोमोज पातळ जर पीठ झालं उकडलेलं तर मोमोज बिघडून जातात. उकड चांगली असली का मोमोज चांगले होतात.
हे खोबऱ्याची ओली चटणी, शेंगदाण्याचं कूट टाकलेली, त्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता, कारण का उपवासाला इतर काय तर चालत नाही. आता आपण याला मोदकासारखा शेप देऊया. हे बघा, पाऱ्या अगदी पातळ करून घ्यायच्या. हे बघा, भांड्याला तूप लावून घ्यायचे आणि मग उकडत ठेवायचे, नाहीतर मग ते चिटकतात. थोडंसं त्याच्यावर पाणी मारायचं आणि उकडत ठेवताना गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे. पाचपेक्षा कमी मिनटं त्याला उकड द्यायचे, कारण ऑलरेडी आपण उकड घेतलेली आहे आधी पिठाची, त्याच्यामुळे.
मोदकाचा शेप दिला तरी हरकत नाही आहे. थोडंसं हे बघा, इकडे आपले मोमोज उकडले जात आहेत. तर थोड्या वेळाने ते झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. ते बारीक गॅसवरती उकडले जात आहेत. त्याच्यावर झाकण ठेवते मी आता. हे माझं मोदकाचं भांडं आहे आणि उपवासाचे मोमोज आपले रेडी झाले का मग ती डिश तुम्हाला दाखवते मी. मोमोज आपले झालेले आहेत. मी गॅस बंद केलेला आहे. तर आपण गरम गरम काढायचे नाही आहेत ते, तर थंड झाल्यानंतर मग ते प्लेटमध्ये काढायचे. पूर्णपणे थंड होऊन द्यायचे, नाहीतर मग काढताना ते तुटतात. आपले आषाढी एकादशी निमित्त उपवासाचे मोमोज रेडी आहेत. तर तुम्ही पण करून बघा. आपली ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.